लोगों ने बताया कि यहाँ जितने भी ओपनिंग हुई उसमें 400 से 500 गाड़ियाँ पहुँच पाई। यहाँ तो हजारों की संख्या में मैं गाड़ी देख रहा हूँ। इससे मुझे लगता है कि ये जनता का प्यार कार्य प्रारंभ होने से पहले ही इतनी विश्वास हो चुकी है, जो जनता को पूरी लाभ मिलने वाली है, जनता को पूर्ण भरोसा है। और जितने भी मार्केट हैं यहाँ पे नासिक में, वो सबसे अच्छे रेटों में यहाँ कार्य होगा, ये मुझे पूर्ण विश्वास है। और मैं सभी किसानों को भी और सभी आगंतुकों को भी मैं ये शुभकामना देना चाहता हूँ कि जिस तरह से आज उन्होंने अपनी प्यार को जताया है, ऐसे ही बनाए रखेंगे, उनके साथ भी यह परिवार उसी तरह से प्यार बनाए रखेगा।
सिन्नर तालुका व निफाड तालुक्याच्या बाउंड्रीवर हे गाव असल्यामुळे दोन्ही तालुक्यांना या बाजार समितीचा फायदा होणार आहे. का इथं आम्ही 6.5 एकर असं प्रशस्त बाजार समिती उपलब्ध करून दिलेली आहे जागा. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी पेमेंटची बाजार समितीमध्येच त्यांना पेमेंट रोख स्वरूपात मिळणार आहे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी लिलाव हे 3 टाईम राहणार आहे. एक सकाळच्या सत्रात 2 टाईम राहतील, एक सकाळी 9 ते 11 वाजता एक लिलाव राहील आणि दुपारी 12 ते 1 या टायमात एक लिलाव राहणार आहे आणि संध्याकाळी 4 ते 5-6 वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी 3 टाईम लिलाव ठेवत असल्यामुळं शेतकरी बांधवांना आपला वेळ वाया जाणार नाही, पूर्ण दिवस वाया जाणार नाही, जेणेकरून शेतकऱ्या बांधवांना योग्य भाव कसा मिळता येईल. या ठिकाणी आम्ही तर 12 संचालक सर्व कांदा व्यापारीच असल्यामुळं आम्ही ऑल महाराष्ट्रातले असेल, ऑल भारतातले असेल, या ठिकाणी सर्वांना लायसन देणार आहे, जेणेकरून ज्याला पण कांदा व्यवसाय करायचा असला तर तो इथं येऊन आमचं लायसन घेऊन तो शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देईल. आमच्या इकडं आम्ही अशी पद्धत केलेली आहे, कोणी पण या बाजार समितीच्या नियमाप्रमाणे त्या इथं लायसन घ्या आणि शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट तो या ठिकाणी घेतल्यामुळं शेतकऱ्याला 2 पैसे फायदा जास्तीत जास्त या ठिकाणी होईल. बाजार समितीत आम्ही त्यांच्याकडनं फक्त 50 पैसेच मार्केट फी घेणार आहे.
संचालक मंडळ इथं आहे, हे मूळतः शेतकरी आहे, त्यांना शेतकऱ्यांची जाण आहे आणि सर्व व्यापारातही अग्रेसर आहे. एक्सपोर्टचं मोठं काम आहे सगळ्यांचं आणि ज्या व्यापाऱ्यांनी इथे परवाने घेतलेले आहेत त्यांची रोजची खरेदी त्यांच्या प्रत्येक मार्केटमध्ये विक्रमीच असते आणि त्याचा भरपूर फायदा या ठिकाणी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना होणार आहे आणि भविष्यात शेतकऱ्यांसाठी खूप खूप नवीन नवीन योजना संचालक मंडळांनी तयार केलेल्या आहेत आणि याचा निश्चितच संपूर्ण शेतकऱ्यांना लाभ होणार.
कांदा विक्रीसाठी जवळच सोय झाल्याने खूप आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्यांची जवळपास मेंटेनन्स, जवळच मार्केट कमिटी उपलब्ध झाल्याने आम्हा सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि संचालक मंडळाने, मार्केट कमिटीने, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की शेतकरी बांधवांसाठी त्यांनी प्रथमतः रोखीने पेमेंट व्यवहार चालू करावा व सर्व शेतकरी बांधवांना योग्य तो भाव द्यावा आणि या बाजार समितीचा उत्कर्ष व्हावा.
माल विक्रीसाठी मार्केट उपलब्ध झालेलं आहे आणि आमचा तो जाण्या येण्याचा वेळ, परत मार्केट खर्च, भाडे याचाही आमचा समतोल एकदम स्थिर राहील. आणि आम्हाला इथं एक दोन दिवस जायचे तिथं मार्केटपर्यंत जायला, तर इथं आम्हाला एका दिवसात आम्ही आमचा माल घेऊन जाऊन परत विक्री करून पुन्हा आम्ही कामाला लवकरात लवकर येऊ आणि इथं आम्हाला मालाला चांगला भाव भेटेल ही अपेक्षा आहे आणि इथं सुविधा एकदम व्यवस्थित झालेली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.